कुणी खणा नारळाची ओटी भरली तर कोणी आपले लेकराची केसा तया जाऊन कारली. प्रत्येकानं जाऊन कारले गडावं आई एकविरा माऊलीला जे जे पद्धतीने आईला नवस केला ते ते पद्धतीने आई माऊलीला त्यांनी नवस फेरला. चैत्र सप्तमीच्या टायमाला आईचा खणा नारळान ओटी भरली जातं, ते डोंगरावर गुलाल उधळला जातं. या सगळ्या गोष्टी आपण बघताव, आपण करताव, तेव्हा आपल्याला मोठा आनंद. त्याच काही गोष्टी चैत्र सप्तमीच्या दिनाला काय काय होतं, एकविरेच्या आईचे त्या देवलान तो मग गुलालाचा भंडारा उधळला जातं. या सगळ्या गोष्टी अनुभवाच्या माध्यमातून होत असतात. आज कलाकारांच्या या आविष्काराच्या माध्यमातून या रत्नूबाईच्या मंदिराच्या समोर एकवीरा आईला परत एकदा गाऱ्हाणं टाकूया, आम्हा लेकरांना सुखान ठेव, आमच्या घरात गोकुळ नांदू दे, आमचे पोरा बालांना बुद्धी येऊन दे, आमचा संसार सुखाचा चालून दे ना, आपले आगरी कोळी समाजाचे लोक जे दर्यान जाताना त्यांना सुखरूप परत घरात येऊन दे. हे नवस करूया ना कलाकारांच्या या सुमधुर आवाजातून आईला खणा नारळाची ओटी भरूया, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. या पुढचं सुरेख संगीत आपली लाडकी वहिनी सानिका शिर्के आणि साक्षी चव्हाण यांच्या सुमधुर आवाजातून आई एकविरा माऊली.
चैत सप्तमीच्या त्या दिनी मला खोबऱ्याच देऊनी, एकविराई तुझी भरीन ओटी खण नारळानी. एकविराई तुझी भरीन ओटी खण नारळानी.
चैत्र सप्तमीच्या त्या दिनी मान कोपऱ्याच देऊनी, सप्तमीच्या त्या दिनी मान कोपऱ्याच देऊनी, एकविराई तुझी भरीन ओटी धन नारळाने, एकविराई तुझी भरीन ओटी धन नारळाने.
तुम्हा आम्हा सर्वांच्या साक्षीनं आज इथे.